लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोलीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी केलेल्या संचालनाचा घेतलेला हा वृत्तांत. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी 26 एप्रिल रोजी खोपोली शिळफाटा शहरात पोलिसांनी रूट मार्च केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा, कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये, यासंबंधीचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी यावेळी बोलताना केले आहे. मावळ लोकसभेची निवडणूक 13 मे रोजी जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता, सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आले. सकाळी 10 वाजता खालची खोपोली अग्निशमन दलाच्या मैदानावरून पथसंचलनास प्रारंभ करण्यात आला. खोपोली बाजारपेठ, शास्त्री नगर, पाटणकर चौक, समाज मंदिर रोड, नंतर शिळफाटा बाजारपेठ, गणेश नगर, पटेल नगर, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर समारोप करण्यात आला. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, कर्मराज गावडे, उपपोलीस निरीक्षक सुधाकर लहाणे, अलोक किस्मतराव, अभिजित भरंबले, पूजा चव्हाण, गोपनीय विभागाचे प्रदीप खरात, सतीश पांगर, पोलीस हवालदार सागर शेवते, प्रसाद पाटील यांच्यासह सीमा सुरक्षा दल 47 जवान आणि खोपोली ठाण्यातील 37 पोलीस अंमलदार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.